हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे ना माझी तब्येत बराबर नव्हती म्हणून आम्ही चाललेलो होतो हॉस्पिटलमध्ये गावात. आणि माझी तब्येत बराबर नसल्यामुळे माझं इन्फेक्शन विराला पण झालं, दुधाच्या थ्रू होतं, आईमुळे बाळाला पण होत असतं. तर तिला पण काल इतका जबरदस्त ताप आला होता, तर त्याच्यामुळं मग हॉस्पिटलला चाललो होतो आम्ही. आणि काल विराचा एक व्हिडिओ टाकला होता, तर त्याच्यामुळं मग मला म्हणजे काही जण म्हणतात की नाही का विराची रोज दृष्ट काढायला पाहिजे, नजर लागते असं. मला तर खरंच तसंच वाटलं काल. आणि इतका डेंजर तिला रात्री भयंकर ताप आला. पण म्हणजे नजरचं नाही काही, पण माझंच तिला इन्फेक्शन आलं, कारण मीच ऑलरेडी आजारी पडलेले होते. मला ताप वगैरे नव्हतं, माझं पोट दुखत होतं आणि मला उलट्या होत होत्या, तेच इन्फेक्शन कदाचित विराला झालं असेल. तर त्यामुळे ना आम्ही चाललेलो होतो इथे हॉस्पिटलला आणि मंदिरात पण जाणार होतो. आणि ना मी आपल्या चॅनलवरती एक लकी ड्रॉ पण ठेवलेला आहे, बऱ्याच जणांनी तो व्हिडिओ पण बघितला असेल. तर माझा 22 जुलैला बड्डे आहे आणि मी 3 लकी विनर्स काढणार आहे त्या दिवशी. तर 3 विनर्ससाठी ना मी 3 गिफ्ट्स ठेवलेले आहे, एक गॅसची शेगडी, 2 मिक्सर आणि तिसरा कुकर. 3 लकी विजेत्यांना ह्या गोष्टी भेटणार आहे. तर यामध्ये भाग कसा घ्यायचा, तर भाग घेण्यासाठी 25 रुपये आहे. तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर फोनपे पण करू शकता आणि फोनपे केल्यानंतर तुमचा पार्टिसिपेट होऊन जाईल लकी ड्रॉमध्ये. आणि 22 तारखेला माझ्या बर्थडेच्या दिवशी तुम्हाला लकी 3 विजेत्यांची नावे पण कळणार आहे आणि जे कोणी ते 3 लकी विजेते असेल त्यांना ह्या गोष्टी आपण देणार आहोत. आणि खूप जणां, एक दोन जणींच्याच कमेंट्स होत्या, खूप नाही, की ह्या गोष्टी तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवणार कसा, तर कुरिअरने येतं, खूप सोपं आहे. जसं आपण ऑनलाईन ह्या गोष्टी घेतो, आपल्या घरी पोहोचवतात, तसंच आपण ह्या गोष्टी कुरिअरने तुमच्या घरी पोहोचवतील. तर त्यामुळं घरपोच यायचे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका जर तुमचा नंबर आला तर. आणि आम्ही मंदिरात गेल्याच्या नंतर ह्या ताई मला तिथे भेटल्या होत्या. मी लहानपणी यांच्या घरी ट्युशनला जायचे, म्हणजे आधी मी तिसरी चौथीला असायचे ना, तर आमच्या गल्लीत ते सर होते, तर त्यांच्याकडे मी ट्युशनला जायचे. आणि त्यानंतर 11वी 12वीसाठी पण मी लावली होती त्यांच्याकडे ट्युशन. तर ओळखीच्या आणि त्या मला म्हणत होत्या की खूप छान म्हणजे व्हिडिओ बनवते असं, म्हणजे भारी वाटतं काहीतरी असं व्हिडिओ बघून त्या बोलत होत्या. आणि मग मला खरंच भारी वाटलं की आपण यांचे कधीतरी स्टुडंट होतो आणि म्हणजे ते आपलं सगळं कौतुक करत होते की छान व्हिडिओ बनवतेस असं तसं आम्ही रोज बघतो. तर भारी वाटलं मला ते ऐकून. आणि ना मग अशी एक कमेंट्स होती की मी जो फोनपेला नंबर दिला आहे ना त्याच्यावरती नाव आहे आशाबाई पोपट कोळपे. तर मी आधी सांगितलं आहे ना माझ्या व्हिडिओत की माझे 2 नावं आहेत. एक शाळेतल्या दाखल्यावरती माझं नाव ना आशाबाई झालेलं होतं, म्हणजे माझ्या मामांनी त्यांनी ना माझं नाव आशाबाई टाकून दिलं होतं दाखल्यावरती, कारण की मामीन ते ना कसं आवाजावं घालून बोलायचे ना पहिले भाच्यांना, तर मामीन ते मला माझं नाव अश्विनी होतं पण त्या आशाबाई म्हणायच्या मला, आशा ठेवलं होतं, सॉरी, आषाढी एकादशीला माझा जन्म झालेला होता, तर त्यामुळे ना माझं नाव आशा ठेवलेलं होतं आणि मग मामीन त्या मला आशाबाई बोलायच्या.
तर म्हणून ना मामाने त्यांनी माझं नाव आशाबाई करून दिलं पुढं आणि दाखल्यावर तेच नाव माझं झालं होतं आशाबाई. तर तिथून पुढं आत्तापर्यंत सगळं टोटल नाव ना दाखल्यावर आशाबाई आशाबाईच राहिलं. आणि मला ते आशाबाई नाव ना एवढं आवडायचं नाही, कारण ओल्ड एजच वाटतं ना, तर त्याच्यामुळे नव्हतं आवडत. मग मी माझं ना मम्मीने त्यांनी माझं नाव अश्विनी ठेवलेलं होतं. तर मग मला सगळे गल्लीतले आमच्या इकडचे फक्त म्हणजे असं जे जे ओळखायचे ते अश्विनी नाव मला म्हणायचे आणि ज्या शाळेतल्या मुली होत्या ते आशा म्हणायच्या, आशा. आणि डॉक्युमेंट्सवर सगळं नाव आशाबाई होतं. तर आणि असे दोन नाव असले ना कधी कधी खूप गोंधळ होतो, कारण की माझं नाव अश्विनी सगळ्यांना अश्विनी माहीत झालेलं होतं आणि आशाबाईंना जे शाळेत होतं त्यांनाच मुलींना माहीत होतं आणि जे असं वेगळं आपल्याकडे जास्त त्यांना आशाबाई माहीत नव्हतं. आणि माझं लग्न झालं ना तर माझ्या सासू सासऱ्यांना मिस्टरांना पण हे नाव आशाबाई माहीतच नव्हतं माझं. तर मग त्याच्यामुळे ना ते कुपन वगैरे काढायचं होतं ना, तर त्यावेळेस माझ्या सासूबाईंनी त्यांनी माझं नाव अश्विनीच टाकून दिलं कुपनमध्ये. तर मग त्याच्यामुळे सगळा गोंधळ झाला. मग पुन्हा ते डॉक्युमेंट्स तयार करायला लागले आणि आत्ता पाठीमागं पण आहे ना पुन्हा ते नाव अश्विनीचं आशाबाई करायला लागलं. म्हणजे दोन नावं असले की मग कधी कधी खूप गोंधळून जातं. एक तर मग सगळी माहिती पाहिजे, डॉक्युमेंट्सवरती तेच नाव दिलं पाहिजे. दोन दोन नावं दिले तर मग सगळा गोंधळ होऊन जातो. तर त्याच्यामुळे ना मी वीराचं एकच नाव ठेवलं. मला बऱ्याच जणी म्हणत होत्या की एक वीराचं कॉमन नाव ठेव आणि एक डॉक्युमेंट्सवरती दुसरं नाव ठेव म्हणून, पण मी नाही ठेवलं, कारण की मग असा गोंधळ होतो, सारखं सारखं कागदपत्र चेंज करायला लागतात, डॉक्युमेंट्स बदलायला लागतात. मग म्हणजे एकच नाव असलं तर मग ते टाकता येतं, पण कधी कधी समोरच्याला माहीत नसतं. मग कधी कधी असं लग्न झाल्यावर पण गोंधळ होऊन जातो नावांचा. आणि पहिले कसं ज्या तिथीला जन्म झाला असेल त्या तिथीनुसार नाव ठेवून द्यायचे. तर माझं ना आषाढी एकादशीला जन्म झालेला होता आणि त्याच तिथीला मग माझं नाव आशा ठेवून दिलं होतं आणि ते मग डॉक्युमेंट्सवर पडलं आणि तसं नाव माझं अश्विनी मम्मीने ठेवलेलं होतं. तर मला अश्विनी नाव जास्त आवडतं आशा नावापेक्षा पण. आणि मग मी तेच सगळं माझ्या यूट्यूब चॅनलवरती पण माझं अश्विनीच नाव आहे आणि मला म्हणजे बरेच जण सगळे अश्विनीच म्हणतात, फक्त शाळेतल्या मैत्रिणी होत्या ना त्या मला आशा नावाने बोलायच्या. आणि मी खूप व्हिडिओ बघितले आहे की बरेच जण म्हणतात की असे दोन नाव असले ना तर चांगलं असतं, लकी पण असतं, असे दोन नावं ठेवायला पाहिजे. तर कधी कधी मला वाटतं मग एखाद्या वेळेस कदाचित माझी अशी दोन नावं आहे त्याच्यामुळं मग लकी पण असेल माझ्यासाठी. आणि कधी कधी वाटतं वीराचं पण असे दोन नावं ठेवावं, कधी कधी वाटतं नको, असं गोंधळ होतो नावांचा. तर बघू मग अजून वीराचा दाखला तर काढलेलाच आहे आता, त्याच्यावरती वीराच नाव टाकलेलं आहे, त्याच्यामुळे नाव सारखं सारखं काही चेंज करता येणार नाही. आणि सगळ्यांना आता तुम्ही आपले सबस्क्रायबर बघता तर तिला वीराच म्हणतात, तर सगळे वीरा नावानेच आता ती फेमस पण झालेली आहे. तर त्याच्यामुळे दाखल्यावर असं वेगळं काही टाकून परत शाळेतल्या मैत्रिणी वेगळ्या नावाने बोलणार, कारण की वर्गात तेच नाव बोलत असतात. तर त्याच्यामुळं मग असे वेगवेगळे नावं नकोच, आपलं एकच नाव बरं आहे.
तर म्हणून नाही त्या अकाउंटवर माझं आशाबाई पोपट कोळपे नाव आहे. आणि तुम्ही आत्ता पाठीमागं काही व्हिडिओ बघितले असेल की लग्नाचं नाव आत्ताशी चेंज केलेलं आहे, त्याच्यावरती आत्ताशी अश्विनी आबासाहेब ढोणे नाव केलेलं आहे. आणि आधीचं खूप दिवस आहे ना लग्नाची नोंदच केलेली नव्हती मिस्टरांनी माझ्या. आता तुम्ही जुन्या व्हिडिओमध्ये आता एक महिन्याच्या आधीचे व्हिडिओ बघा, आम्ही गावाकडे गेलो होतो तर तेव्हा ना ते नाव आम्ही चेंज केलेलं आहे. लग्नाची नोंद दिली आणि तेव्हा ते नाव चेंज झालं. आणि आधीचे मग हे अकाउंट्स वगैरे खोललेलं होतं ना, तर त्यावेळेस आहे ना अश्विनी पोपट सॉरी आशाबाई पोपट कोळपे पप्पांच्या नावानेच माझं नाव होतं आणि त्याच्यामुळं त्याच्यावरती अश्विनी आशाबाई पोपट कोळपे नाव येतं. आणि मग खूप जणींना वाटतं की हे नाव मम्मीचं आहे का कोणाचं आहे, असं गोंधळ होतो. तर माझ्या मम्मीचं नाव पण बऱ्याच जणींना माहिती आहे कुसुम, कारण की मम्मीच्या नावाचं पण चॅनल आहे कुसुम पोपट सॉरी मी कुसुम बेसिक स्टिचिंग. आणि त्याच्यानंतर अजून काय आहे, कुसुम कोळपे असं चॅनल आहे. तर मम्मीचं पण नाव माहिती आहे आणि आमच्या सगळ्यांची नावं सगळ्यांना माहिती झालेली आहे यूट्यूबवरती. मिस्टरांचं पण नाव आणि माझं आणि मिस्टरांचं सेम झालेलं आहे. माझं नाव जसं आशाबाई ना तसं मिस्टरांचं नाव आबासाहेब. तर आहे ना जेव्हा मला मिस्टर बघायला आले ना तर त्यावेळेस आम्ही आबासाहेब नावाला खूप हसलो होतो. म्हणजे त्यावेळेस म्हणजे ज्यावेळेस तरुण असतो ना आपण त्यावेळेस असं नाव आपल्याला थोडंसं असं वाटतं नाही वयस्कर लोकांचे नावं, पहिले जुन्या लोकांचेच नावं साहेब वगैरे लावून द्यायचे. आणि मग मिस्टरांनी आम्हाला ना त्यांचं नाव सांगितलं होतं अविनाश. ते म्हटले माझं नाव आहे ना अविनाश आहे आणि सगळे मला अवी म्हणतात म्हणे माझे मित्र. तर लग्न झालं होतं बघितलं नाही कोणीच अविनाश म्हणलेलं, फक्त एक दोघंच मित्र होते की ते अवी म्हणायचे, बाकी सगळे आडनावाने किंवा नावानेच मिस्टरांना बोलत होते. तर त्याच्यामुळे सेम मिस्टरांच्या नावाचं आणि माझं सेमच झालेलं आहे. आमच्या दोघांच्या नावांची स्टोरी तशीच आहे. आणि तर चला मग हा व्हिडिओ इथेच संपवते. जर कुणाला भाग घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. जे इच्छुक असेल, ज्यांना वाटत असेल भाग घ्यावा तर त्यांनी नक्की घ्या.
लय हुशार आहे वीरा, एकटीच झोपून घेते. बाहुली सोबत झोपती.